MAHARASHTRA NEWS one, नवा दिवस नवी बातमी.
नमस्कार, मी अप्पासाहेब माळी. आपण पाहताय महाराष्ट्र न्यूज वन चॅनल. पाहूया आत्ताची महत्त्वाची घडामोड.
एक काळ होता, कोल्हापुरात त्या पक्षाकडे ना कार्यकर्त्यांची फौज, ना फार मोठे संघटन. स्थानिक स्वराज्य संस्थेतील सत्ता आणि पद तर फार लांबची गोष्ट. कार्यकर्तेही हाताच्या बोटांवर मोजण्याइतकेच. अनेकदा त्यांच्या आंदोलनांची हेटाळणी व्हायची. पण त्यांची जिद्द मोठी, संघटन कौशल्य दांडगे. त्यांनी मनाशी ठाम निश्चय केला होता, एक दिवस या शहराचा नगराध्यक्ष, महापौर आमच्या पक्षाचाच होईल. जनसंघ ते भारतीय जनता पक्षाच्या असंख्य कार्यकर्त्यांचे ते स्वप्न सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी साकार झाले. कोल्हापूर महापालिकेच्या महापौरपदी भारतीय जनता पक्षाच्या नगरसेविका रूपाराणी संग्रामसिंह निकम आणि उपमहापौरपदी शिवसेना व जनसुराज्य शक्ती पक्षाचे नगरसेवक अक्षय विक्रम जरग यांची निवड झाली. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्ष आणि जनसुराज्य हे सारे सध्याचे महायुतीचे घटक आहेत. रूपाराणी निकम यांच्या रूपाने भाजपाचा पहिला महापौर कोल्हापुरात झाला. त्यांच्या निवडीने भाजपा परिवाराच्या कार्यकर्त्यांच्या आनंदाला उधाण आले. महापालिकेत महायुतीची सत्ता आणि पदाधिकाऱ्यांची निवड झाल्यामुळे कार्यकर्त्यांसोबत नेतेमंडळी व पदाधिकाऱ्यांनी आनंदोत्सव साजरा केला. खासदार धनंजय महाडिक, आमदार राजेश क्षीरसागर यांनी विजयाचा गुलाल उधळला. खासदार महाडिक यांनी तर हलगी वाजवत हा विजयोत्सव आवाज आणखी उंचावला. तसेच शड्डू ठोकत हम भी कुछ कम नहीं हे दाखवून दिले. उच्च व व तंत्र शिक्षणमंत्री चंद्रकांत पाटील यांनी लाडू वाटप करत विजयाची लज्जत आणखी वाढवली. पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी महापालिकेसाठी मतदान झाले. सोळा जानेवारी रोजी मत मतमोजणी झाली. या निवडणुकीत भाजपने सव्वीस, शिवसेना पंधरा, राष्ट्रवादी अजित पवार पक्षाने चार तर जनसुराज्य शक्ती पक्षाने एक असा एकूण सेहेचाळीस जागा जिंकल्या आहेत. जनसुराज्य शक्ती पक्षाने शिवसेनेला पाठिंबा दिला. त्याचे बक्षीस म्हणून जनसुराज्यला उपमहापौरपद मिळाले. महापौर व उपमहापौर निवडीसाठी सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी विशेष सभा झाली. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या सभेत महापालिकेच्या एकावन्नाव्या महापौर म्हणून रूपाराणी निकम यांची निवड झाली, तर सेहेचाळीसावे उपमहापौर होण्याचे मान नगरसेवक अक्षय जरग यांना मिळाला. महापौर व उपमहापौर पदासाठी काँग्रेसकडून अनुक्रमे सुनील शेंडे व दुर्वास कदम हे रिंगणात होते. स्पष्ट बहुमत असलेल्या महायुतीच्या उमेदवारांनी या निवडीत बाजी मारली. निकम व जरग हे प्रत्येकी सेहेचाळीस मते घेत विजयी झाले, तर काँग्रेस आघाडीचे उमेदवार शेंडे व कदम यांना प्रत्येकी पस्तीस मते मिळाली. दरम्यान, कोल्हापूर महापालिकेच्या महापौर व उपमहापौर निवडीने साऱ्यांचे लक्ष लागले होते. सभेची नियोजित वेळ सकाळी अकराची होती. मात्र नऊ वाजल्यापासूनच कार्यकर्ते, पदाधिकारी हे महापालिकेसमोर दाखल होत होते. अकराच्या सुमारास सारा परिसर कार्यकर्त्यांनी गजबजला. भाजप, शिवसेना व जनसुराज्य शक्ती पक्षाचे झेंडे नाचवत कार्यकर्ते दाखल होत होते. तासाभराच्या निवडी प्रक्रियेनंतर महापौरपदी रुपाराणी निकम, उपमहापौरपदी अक्षय जरग यांची निवड झाल्याचे जाहीर होताच कार्यकर्त्यांनी जल्लोष सुरू झाला. गुलालाची उधळण, कागदी फुलांचा वर्षाव आणि विजयाच्या घोषणा असा माहोल महापालिका परिसरात पाहावयास मिळत होता. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी आणि जय श्रीराम असा घोष टिपलेला पोहोचला होता. कार्यकर्त्यांचा आनंद तर ओसंडून वाहत होता. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मंत्री चंद्रकांत पाटील, खासदार धनंजय महाडिक, आमदार विनय कोरे, राजेश क्षीरसागर यांच्या छायाचित्रांचे फलक उंचावत आणि महायुतीच्या विजयाच्या घोषणा कार्यकर्त्यांनी फेर धरला. रुपाराणी निकम यांचे पती संग्रामसिंह निकम घोषणा देत कार्यकर्त्यांनी फेर धरला. रुपाराणी निकम यांचे पती संग्रामसिंह निकम, युथ आयकॉन कृष्णराज महाडिक या ओपन टप जीपवर उभे राहून हात उंचावत नृत्य करत हा क्षण साजरा केला. माजी आमदार व शिवसेनेचे उपनेत्या जयश्री जाधव या दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास महापालिकेत पोहोचल्या. खासदार महाडिक व आमदार क्षीरसागर यांच्या महापालिकेत जल्लोषी स्वागत झाले. दोघांनी एकमेकांना लाडूही भरवले. नूतन महापौर व उपमहापौरांनी निवडीनंतर शहरातील विविध भागातील महापुरुषांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करत अभिवादन केले. यानंतर भाजप, शिवसेना, जनसुराज्य शक्ती पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते, पदाधिकारी व नेते मंडळी भाजप कार्यालयात दाखल झाले. मंत्री पाटील यांच्या हस्ते महापौर व उपमहापौरांचा सत्कार करण्यात आला. एकमेकांना लाडू भरवत आणि वाटप करत हा विजयोत्सव साजरा झाला.
आमच्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.